नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूबमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बरेच आपले जे मित्र आहेत त्यांनी कमेंटसुद्धा केले होतं की बांधकाम कामगारसाठी भांडी अपॉइंटमेंटसाठी मी अर्ज केला होता, पण माझा अर्ज मंजूर होऊन आम्ही त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही. तर अशा कामगारांसाठी री अपॉइंटमेंटचं काही ऑप्शन आलं आहे का? तर त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की री अपॉइंटमेंटसाठी आपण कशा प्रकारचे ऑप्शन आले आहे, आला असेल तर आपण कशा प्रकारे री अपॉइंटमेंट घ्यायची किंवा तिथं ऑप्शन आहे किंवा नाही, याचे संपूर्ण डिटेल आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण hikit.mahabocw या वेबसाईटवर या ठिकाणी आलेलो आहोत. तर या वेबसाईटवर बघा, आपण या ठिकाणी भांडी अपॉइंटमेंटसाठी या वेबसाईटवर आपण अपॉइंटमेंट घेतो. तर या ठिकाणी बघा, यापूर्वी जर तुम्ही अपॉइंटमेंट घेतली असेल तर अपॉइंटमेंट प्रिंट करण्यासाठी येथे क्लिक करा. तर तुम्हाला माहिती आहे की आपण अपॉइंटमेंट केलेलं लेटर आपण कशा प्रकारे डाउनलोड करू शकतो. या ठिकाणी आपला फक्त रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि रजिस्ट्रेशनची डेट टाकायची आहे. तर तुम्ही तुमची अपॉइंटमेंट या ठिकाणी बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची अपॉइंटमेंट लेटर या ठिकाणी डाउनलोड करू शकता. त्यानंतर आपण पुढे बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा, अपॉइंटमेंट कशी घ्यायची, तर सर्वांना माहिती अपॉइंटमेंट एकदम फार सोप्या पद्धतीने या ठिकाणी आपला बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर OTP पाठवा या बटनावर आपण OTP टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर पुढे आपलं सेंटर सिलेक्ट करायचं आहे, कुठून आपलं जवळचं जे सेंटर असेल त्या ठिकाणी आपण सेंटर सिलेक्ट करायचे आहे जिथं आपल्याला भांडी मिळणार आहे. तुमच्या जवळचं तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर अशा प्रकारे एकदम फार सोप्या पद्धतीने तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता. तर मित्रांनो, बरेच मित्रांनी मेसेज केले होते की री अपॉइंटमेंटचे काही एखादा ऑप्शन आहे का, की काही जे बांधकाम कामगार आहेत ते अपॉइंटमेंटच्या दिवशी त्या ठिकाणी उपलब्ध राहू शकले नाही, तर अशा बांधकाम कामगारांना काही नवीन री अपॉइंटमेंटचे काही ऑप्शन आहे का? तर तुम्ही यासाठी पुन्हा एकदा ट्राय करायचे की या ठिकाणी आपला बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक टाकून द्यायचा आहे आणि सेंड OTP या बटनावर क्लिक करायचे. जर समजा तुम्हाला OTP आला तर समजा तुम्हाला री अपॉइंटमेंटचा ऑप्शन या ठिकाणी आलेलं आहे. तर अशा प्रकारे असं कुठल्याही प्रकारचं ऑप्शन अजूनसुद्धा दाखवलेलं नाही. जर तुम्ही तुमचा बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकला किंवा OTP पाठवा बटनावर क्लिक केलं तर समजा तुमचा OTP आला तर समजून जा तुम्हाला री अपॉइंटमेंटचं ऑप्शन या ठिकाणी आलेलं आहे. समजा नाही OTP आला तर समजून जा री अपॉइंटमेंटचा अजून कुठल्याही प्रकारचं ऑप्शन आलेलं नाही. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.